नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही इम्पॉर्टंट क्वेश्चन बघणार आहोत जे की लेखा व कोषागार विभाग भरतीमध्ये विचारण्यात येतील, जे की टी सी एस पॅटर्ननुसार असेल. तर पहिला प्रश्न आहे, तापी व पांझरा यांचा संगम डॅश येथे झाला आहे. तापी व पांझरा यांचा संगम डॅश येथे झाला आहे. मित्रांनो, मी दोन तीन सेकंद सा थांबेल, तुम्ही तुमचा आन्सर कमेंट करू शकतात, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, मुळावाद. पुढचा प्रश्न, नांदूर मधमेश्वर धरण कोणत्या नदीवर आहे? नांदूर मधमेश्वर धरण कोणत्या नदीवर आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, गोदावरी. पुढचा प्रश्न, वनकुसवाडे चाळकेवाडी हे पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहेत? वनकुसवाडे चाळकेवाडी हे पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहेत? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, सातारा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात चुनखडीचे सर्वाधिक साठे कोणत्या जिल्ह्यात आहेत? महाराष्ट्रात चुनखडीचे सर्वाधिक साठे कोणत्या जिल्ह्यात आहेत? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, यवतमाळ. पुढचा प्रश्न, भारताचा सत्तावीस टक्के भाग कोणत्या मृदेने व्यापला आहे? भारताचा सत्तावीस टक्के भाग कोणत्या मृदेने व्यापला आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, रेगूर. यालाच काळी मृदा असेही म्हणतात. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता आत्मचरित्र हे नेल्सन मंडेला यांचे आहे? खालीलपैकी कोणता आत्मचरित्र हे नेल्सन मंडेला यांचं आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, Long Walk to Freedom. Long Walk to Freedom. पुढचा प्रश्न, संस्कृतमध्ये क्रियापदाला डॅश म्हणतात. संस्कृतमध्ये क्रियापदाला डॅश म्हणतात. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, आख्यात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणती मृदा फळबागायतीसाठी अधिक उपयुक्त आहे? महाराष्ट्रातील कोणती मृदा फळबागायतीसाठी बा अधिक उपयुक्त आहे?
याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, लॅटराईट. पुढचा प्रश्न, लोकसभा सभापती आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? लोकसभा सभापती आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, उपसभापती. पुढचा प्रश्न, कोणत्या क्रांतिकारकांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर या ठिकाणी झाला होता? कोणत्या क्रांतिकारकाचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर या ठिकाणी झाला होता? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, सेनापती बापट. पुढचा प्रश्न, मधुकर नावाचे नियतकालिक कोणी सुरू केले होते? मधुकर नावाचे नियतकालिक कोणी सुरू केले होते? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, विनोबा भावे. पुढचा प्रश्न, वासुदेव बळवंत फडके यांचं वकीलपत्र पुढीलपैकी कोणी स्वीकारले होते? वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र पुढीलपैकी कोणी स्वीकारले होते? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, सार्वजनिक काका. यांनाच गणेश वासुदेव जोशी असे म्हणतात. पुढचा प्रश्न, भारत सरकारचे वकील अथवा सर्वोच्च कायदा अधिकारी कोण असतात? भारत सरकारचे वकील अथवा सर्वोच्च कायदा अधिकारी कोण असतात? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, महान्यायवादी. पुढचा प्रश्न, कालीसरार हा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? कालीसरार हा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला अ, वाघ नदी. पुढचा प्रश्न, स्वच्छ भारत अभियानाचे घोषवाक्य कोणते आहे? स्वच्छ भारत अभियानाचे घोषवाक्य कोणते आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, एक कदम स्वच्छता की ओर. Thank you friends. जर क्वेश्चन आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.